नमस्ते, Satya's Recipe Marathi आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग आणि तोंडाची चव वाढवणारी अशी दह्यापासून बनणारी कढी. कढी बनवायला खूप सोपी आहे, अगदी कमी वेळेत बनते, पण कधी कधी कढी फुटते. तर छोटे छोटे टिप्स आहेत, त्या वापरून जर कढी बनवली तर कढी फुटणारही नाही आणि अगदी टेस्टी आणि तोंडाची चव वाढवणारी कढी बनवून तयार होईल. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला रेसिपीला सुरुवात करू. सर्वात प्रथम एक कप दही घेतले. कढीसाठी दही थोडंसं आंबटच असावं, कारण आंबट दह्यामुळे कढी छान टेस्टी बनते. त्यानंतर हे दही छान फेटून घेतलं. आता या दह्यामध्ये वन फोर्थ कप बेसन ॲड केलं. बेसन घातल्यानंतरही दही आणि बेसन छान फेटून घेऊ. त्यानंतर यामध्ये अर्धा लिटर पाणी ॲड केलं. तर बेसन, दही आणि पाणीही थोडंसं फेटून घेऊ. त्यानंतर कढीचा खमंगपणा वाढवणारा पदार्थ म्हणजे धने. धने एक चमचा हलके हलके कुटून घेतले आहेत. अगदी बारीक पावडर बनवली नाही, तर अशा पद्धतीने बारीक कुटून घेतले आहेत. त्यानंतर दहा ते पंधरा पाकळ्या लसूण आणि चार ते पाच मिरच्या हेही छान कुटून घेतले आहे. मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये बारीक केल्यापेक्षा कुटलेल्या मिरची आणि लसणाची कढी खूप छान खमंग बनते. त्यामुळे कढीसाठी लसूण आणि मिरची ही ठेचूनच घ्यावी. त्यानंतर कढीची खरी चव ही त्या कढीच्या फोडणीमध्ये असते. फोडणी अगदी परफेक्ट जमली की कढी खूप छान टेस्टी बनते. तर फोडणीसाठी दोन ते तीन चम्मच तेल छान कडकडीत गरम करून घेतले. अर्धा चम्मच मोहरी छान तडतडली की अर्धा चम्मच जिरे, सात ते आठ कढीपत्त्याची पाने आणि ठेचलेले मिरची आणि लसूण परतून घेऊ. त्यानंतर चिमूटभर हिंग घालू. कुटलेले धन्याची पावडर ॲड करू आणि एक मिनिटभरासाठी छान परतून घेऊ. त्यानंतर वन फोर्थ चम्मच हळद घालू. आता आपली खमंग फोडणी तयार झाली आहे. या फोडणीमध्ये दही, पाणी आणि बेसनचे जे मिश्रण बनवले आहे ते ॲड करू. त्याचबरोबर दुसरं पाणीही अर्धा लिटर ॲड करू. त्यानंतर चवीनुसार मीठ घालू आणि छान उकळी येईपर्यंत चमच्याने हलवत राहू. थोड्या थोड्या वेळाने हलवत राहिल्यामुळे कढी फुटणार नाही. मीडियम फ्लेमवर अशा पद्धतीने कढी उकळण्यासाठी ठेवली आणि मधून मधून चमच्याने हलवत राहिले.
तुम्हाला जर कढी जास्त दाटसर पाहिजे असेल तर बेसन थोडं जास्त वापरू शकता. कढीला उकळी आल्यानंतर मीडियम फ्लेमवर दहा मिनटं छान शिजवून घेऊ. कढी जितका वेळ शिजेल तितकी छान टेस्टी बनते, त्यामुळे दहा मिनटं मस्त शिजवून घेतली. आता वरून बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि खमंग जेवणाची लज्जत वाढवणारी, तोंडाची चव वाढवणारी कढी बनून तयार झाली आहे. ही कढी जेवणासोबतही खूप छान टेस्टी लागते आणि अशीच पिण्यासाठीही खूप छान लागते. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट्समध्ये कशी बनली आहे तेही सांगायला विसरू नका. Thank you.